नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण वेळोवेळी insurance रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फुल कव्हरेज मेडीक्लेम म्हणजे संपूर्ण कव्हरेज मेडीक्लेम कसा घ्यावा, त्यासाठी काय काय तपासायला पाहिजे आपल्या पॉलिसीमध्ये. तेव्हा काही प्रमुख गोष्टी इथं दिलेल्या आहेत. एक, कॅशलेस सुविधा असलीच पाहिजे. हॉस्पिटलायझेशन, शस्त्रक्रिया, औषधं, डायग्नोस्टिक टेस्ट हे सर्व त्यामध्ये समाविष्ट असलं पाहिजे. प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन खर्च असला पाहिजे, दिला पाहिजे कंपनीने. ॲम्ब्युलन्स, डे केअर प्रक्रिया, होम कव्हरेजेस म्हणजे होम कव्हरेजेससुद्धा पॉलिसीमध्ये असली पाहिजेत. क्लेम प्रक्रिया सोपी आणि जलद असली पाहिजे. प्रीमियम आणि कव्हरेज याच्यामध्ये संतुलन असलं पाहिजे. ॲड ऑन कव्हरेजेस जसं critical illness, accidental cover, maternity cover ही कव्हर जरूर असली पाहिजेत अंतर्भूत. कंपनीचा क्लेम सेटलिंग रेशो आणि टर्न अराउंड टाईम हेही तपासण्याची गरज आहे. हेल्थ चेकअप दरवर्षी मिळाला पाहिजे. कमी प्रीमियमसाठी महत्त्वाच्या कव्हरेजेस गमावण्याचं टाळा. दीर्घकालीन फायदे देणारीच पॉलिसी निवडा. तेव्हा ह्या जर मार्गदर्शक तत्वांचा योग्यपणे आपण विचार केला आणि ही सर्व मार्गदर्शक तत्वे आपल्या पॉलिसीला लावलीत आणि आपल्या पॉलिसीमध्ये ही सर्व मार्गदर्शक तत्वे आहेत असं समजून जर आपण आपल्या कुटुंबासाठी ही पॉलिसी घेतली तर ही पॉलिसी आपल्या कुटुंबासाठी, संपूर्ण कुटुंबासाठी म्हणजे आपले आईवडील, आपले दोन मुलं आणि आपण आणि आपली पत्नी या सर्वांसाठीही यथायोग्य पॉलिसी आहे. तेव्हा या प्रकारच्या पॉलिसीचा विचार करा. ही मेडीक्लेम पॉलिसी तुम्हाला सर्व प्रकारच्या अस्पताली खर्च म्हणजे इस्पितळात जाऊन जे आपण खर्च करतो किंवा आपण 24 तासापेक्षा कमी काळासाठी सुद्धा हॉस्पिटलमध्ये भरती होतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स घेतो, त्याचप्रमाणे आपण हॉस्पिटलमध्ये भरती न होताही ज्या ट्रीटमेंट्स घेतो त्या सगळ्यांची कव्हर देणारी ही मेडीक्लेम पॉलिसी असेल. फुल कव्हरेज मेडीक्लेम किंवा संपूर्ण कव्हरेज मेडीक्लेम आणि असंच मेडीक्लेम निवडा. ही पॉलिसी निवडण्यासाठी आपण आमची मदत घेऊ शकता. माझा क्रमांक खाली दिला आहे, व्हॉट्सअप क्रमांक, त्यावर संपर्क करून तुम्ही आपल्या फॅमिलीचे संपूर्ण डिटेल्स आम्हाला शेअर करा किंवा तुम्ही जर ऑलरेडी पॉलिसी घेतली असेल तर त्या पॉलिसीमधून वर दिलेल्या सर्व पॅरामीटर्ससह असलेल्या पॉलिसीमध्ये तुम्ही कसे पोर्ट करू शकाल याबाबतसुद्धा आम्ही आपल्याला योग्य सल्ला मार्गदर्शन करू. तेव्हा आपण जरूर आम्हाला आमच्या सेवेचा लाभ घ्या आणि अशा पद्धतीचीच पॉलिसी निवडा की जी पॉलिसी तुमच्या कुटुंबाच्या कुठल्याही अति घाईच्या प्रसंगी जेव्हा तुम्हाला कुठला आजार झाला किंवा कुठला अपघात झाला आणि हॉस्पिटलायझेशन करायची वेळ आली तर अशा हॉस्पिटलायझेशनच्या वेळी या सर्व प्रकारच्या खर्चांचं पूर्णपणे भुगतान करणारीच पॉलिसी आपण निवडली पाहिजे. तेव्हा मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा की ही मार्गदर्शक तत्व मेडिक्लेमसाठी अतिशय उपयुक्त आहेत. धन्यवाद.